हाय, मी अपेक्षा. सर्वांना गुड मॉर्निंग. तर इथं आहे ना, नवरी आलेली होती ब्लीच फेशियलसाठी. तर अचानक त्यांचा कार्यक्रम ठरला वाटतं. तर मग ती सकाळी सकाळी आली होती फेशियल करायला. तर आमचं घरातलंच काम चालू होतं, तेव्हाच आली होती ती. मग मी पहिले तिचं फेशियल आणि ते करून दिलं. मग आम्ही बाकीचं राहिलेलं काम केलं. सीझन चालू आहे, त्याच्यामुळं कधी पण कस्टमर येतात. आम्ही ना आता जेवण करतो. आत्ताच कस्टमर झाले, परत थोड्या वेळाने पण येणार आहे कस्टमर हेअर कलरला. आता कस्टमरच चालू राहतील, कारण लग्नाचं सीझन आहे त्याच्यामुळं. आता मी ना इकडं मेथीची भाजी बनवली आहे. तर आम्ही पहिले जेवण करून घेतो, मग मी माझी तयारी करून. इकडं भात होता रात्रीचा, तो फ्राय केला आहे. मटकीची भाजी वरतीच आहे का?
ती बी तिथे होते भांड्यावर.
आज लय भूक लागली का वर काय ना.
रात्री जेवेल नाही, भूक नाही भूक नाही म्हणतो त्याच्यामुळे.
आता दही खाते. गुमरे ताईंनी दही आणलं होतं, तर मी मस्त दही खाते.
शिळ दही.
दुपारी भारी लागत उन्हाचं. मम्मी चालू आहे कस्टमर. मी करत होती इतक्या वेळ, पण आता मी आले इकडं, मम्मी करते.
मी जातो.
मला आहे ना रील शूट करायची इंस्टाग्रामसाठी, तर मी ना रील शूट करणार आहे. साडी घातली, कशी आहे साडी कमेंटमध्ये सांगा. माझ्या फ्रेंडची. देते करून आता हेअरस्टाईल. आम्ही डायरेक्ट ओरिजिनल फुलं लावली हेअरस्टाईलला. आमचे उरलेले होते त्या दिवशीचे शूटचे, मग त्याचा वापर केला आम्ही हेअरस्टाईलसाठी. आता चेहऱ्याचा मेकअप करते थोडासा.
अशी फिर बरं मागून कसं दिसतं ते.
छान दिसतंय
हम्म.
का? झाले आमच्या रील शूट, लगेच काढून टाकले. असे डुप्लिकेट किती भारी दिसते आहे ना. हे असे डुप्लिकेट. हे 3-4 दिवस झाले तरी असे ना असेच हे फुलं.
मी इथून गुलाबच फुलं नेलं होतं का, 3-4 दिवस पाण्यात ठेवलं होतं, फ्रीजमध्ये नाही, पाण्यात.
हा,
इतकं सुंदर.
अहो हे फ्रीजमध्ये होते 2-3 दिवसापासून. किती भारी पानं.
तेच ना.
वास पण आहे आणला.
जिकडं तिकडं असं.
आम्ही ना चाललोय गावामध्ये आईस्क्रीम आणि ते आणायला. आज यांची ॲनिव्हर्सरी आहे ना, पार्टी देते आहे. तर आम्ही दोघे चाललोय आता आईस्क्रीम आणि ते मस्त थंड घेऊन येतो काहीतरी. पाच हे काय? हां, मावाच आहे ना.
ते पापड पाना कशी टेस्ट लागत असेल.
हा, रेडीमेड पापड.
चांगलं.
काय माहिती.
आम्ही आलो. तुम्हाला एवढं एकटीला.
मी खाईन, मी खाऊन दाखवीन पहिलं.
नका नका, आम्हाला नाही राहणार मग, आम्हाला नाही राहणार.
दाखवीन नाही.
हा. त्या म्हणत्या मी एकटी एवढ्या खाऊन दाखवीन, म्हणलं आम्हाला नाही राहायच्या मग.
दाखवीन म्हणजे.
नका नका नका, काहीच नका दाखवू तुम्ही.
म्हणजे आता चिटिंग का?
चिटिंग घेते ते मला एक संपले एक परत खायला. मावा आहे मावा, मावा गुल्फी.
किती इतक्यात गेलं, किती इतक्यात आला.
मी ना साड्यांना पिको करते आता. लई साड्या झाल्या आता पिकोला, एवढ्या झाल्या का परत आम्हाला नवरीचं पण साड्या घ्यायच्या पिकोन ते करायला, त्याच्यातले पीस काढावं लागेल. तर एवढ्या 4-5 साड्या करून घेते मी पिको.
बंद दिसलं मला.
वरचं लाईट लावते जरासं.
तिथं दोऱ्याचा रेळ गुतला.
मम्मी ना आता ब्लाऊज कटिंग करते, ब्लाऊज शिवायचा आहे मम्मीला. आणि घरात एवढा पसार झालेला आहे कागद ते सगळं आवरावं लागणार आहे आता.
शिवणनी पसाराच होतो बाई, किती किती आवरा. कामाने पसाराच होतो. प्रिन्स कट.
आज तर आणावं लागेल ना काही आपल्याला.
नाही, कसलं?
ते नवरीचे.
हा, ते आणते ना, पीस काढायचे ना.
आज काढून घेऊ पीस आपण. मम्मी अंड्याच्या पोळ्या बनवते. आज सकाळची भाजी होती त्याच्यामुळे आम्ही मस्त शॉर्टकटच करतोय. अंडे एवढे आवडत पण नाही आम्हाला.
तरी चालू आहे पोळ्या.
त्या दिवशी भाजी केली, कोणीच नाही खाल्ली.
एक नंबर त्याला काढून देते ना पोळ्या.
कोथिंबीर टाक.
बिना कांद्याच्या. इकडे चहा पण ठेवलाय.
दादूला ठेवा. काय केलं काय माहिती आज दिवस.
त्याच्यात कोथिंबीर टाकू राहिले का?
त्याच्या ह्याच्यात टाकून. दादू आज काय शिकला रे भाऊ?
तवा घेतला का?
आज काय शिकवलं?
चिंडी आली.
हां हां का?
तवा देऊ का?
घेते ना मी दीदी. मॅडम आल्या का? मॅडम संपलं आता, ते मांजर पिऊन गेलं.
हम्म.
आता हिला काय द्यायचं?
किती अंडे टाकले? 4-5 सगळे?
सगळे टाकले, 6 होते. दोघांचे दोन, तिघांचे दोन दोन पोळ्या.
चहा झालाय, उकळलाय.
हां.
गाणी घे.
एक आयडिया केली असती.
काय?
कमीच राहू दे गॅस. दूध गाळून घेते आणि त्याने चहा गाळून असं करायचं.
हो.
निघल का ग? का नाही?
हा.
तापून द्यावं लागेल थोडं.
तापला नाही का?
भारी तवा आहे बरं का हा लोखंडी. लय भारी होत त्याच्यात.
हम्म. मिरची टाकली का?
हां.
तापला पण असं होतो. हां, वाफ निघते, तापलाय.
थोडा मीडियम.
हम्म.
अंडे ना आधी फ्रीजमधून काढून ठेवायला पाहिजे जास्त वेळ.
गार आहे ना लई.
गारं बी आहे आणि ती हे नाही होती.
मिक्स नाही होते.
मिक्स नाही होती ते. मला पहिलं वाटायचं असं का बरं राहिलं, पण ते नंतर कळालं मला, ते मिक्स नाही होते.
हम्म.
ते फ्रीजमुळं दुपारी काढून ठेवायला पाहिजे होते.
बस बस. बारक्याला भारी बनवतो ना. भारी झाली ना. ए जळाली ग.
मग ती उचकन मोडली असती खालून.
लय जाड झाली ती त्यात.
हां तेच ना. थांब साईडने सोडते आता. तो तवा घ्यायला पाहिजे होता नॉनस्टिकचा.
त्याचा लय वास आला असता.
ते कढईत पण होतील ना. हां हां.
बुरची.
अगं लय छान होते त्याच्यात नॉनस्टिकची कढई ती पसरट.
अंड्याच्या पोळ्या केल्या.
अंड्याच्या पोळ्या?
येतो का?
मी नसल्यावर करता तुम्ही.
ये ना तू खायला.
मला टाइम लागला जवळजवळ 15 मिनिटं. एक टाकी काढली, जोडली ती, आता फक्त दुसरी जोडायची आहे.
बर बर. काय नाही, कुठं आहे तू कामाला?
गोरख मामा बी का?
म्हणून मी सांगितलं.
गोरख मामा बी का?
हा, आवरलंय आमचं, अजून 15 मिनिटं लागले.
बर बर. काय नाही. हां, करू का बंद? मामाला आम्ही व्हिडिओ कॉलवर दाखवल्या अंड्याच्या पोळ्या.
मला माहिती होतं तो काय म्हणणार आहे.
जाऊ दे, आपण चिकन आणू मग.
मी नसल्यावर करते.
आपण चिकन आणू.
अय्यो, पोळी पलटी होती नाही का? बुर्जी करावं लागत.
अय्यो.
नाही पलटत. शक्यता कमी.
हा ना, होईन होईन, थांब.
हे दे झाकण ठेवू का त्याच्यावर म्हणजे?
हा, ठेव.
वाफ कुठं आहे ते छोटं?
किती भारी दिसते ना अशी.
पण ती झाली पाहिजे व्यवस्थित आता.
दादाला दोन केले का?
त्याला दोन केल्या. खातो, त्याचं काय खाणं कसं आहे माहिती नाही.
साईडने तेल टाक त्याला.
निघाले पाहिजे बाई, टेन्शन.
निघन.